लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
आजीचा जो प्रसंग आहे तो सांगा.
हो हो. तर माझी आजी जावरा पग्गीला तिथून ते दरवेळेला तिथे दर तीन महिने चार महिने झाले की स्वयंपाक राहायचा त्यांचा टाकरखेडला.
टाकरखेडला. बर.
महाराज तेव्हा त्यावेळेला जिवंत हयातीत होते.
हयातीत होते.
हां.
बर.
आणि तिला आठवण आली तेव्हा ती ते बंडी बैल वगैरे सगळं घेऊन ते पूर्ण ताफा घेऊन ती त्यांचं जायची ती टाकरखेडला.
बर.
तर दोन बंडी बैल घेऊन स्वयंपाक होता त्यांचा. स्वयंपाक करायला ते टाकरखेडला गेले आणि येताना त्यांना रात्र झाली.
बर.
आणि ते त्यावेळेला कंदील होते असे, म्हणजे बैलबंडीला कंदील लावून तो रस्ता हे होता होता.
हो. हो, कंदील. प्रकाशाचं साधनच कंदील होतं.
हां हो. तर ते प्रकाश म्हणून ते कंदील लावलेला होता आणि बैल वाट चुकले त्या याची.
अच्छा.
तर बैल वाट चुकले आणि समोर खाई होती अशी, विहीर होती म्हणते ती, भुईसरी विहीर म्हणते ती, ती ती विहीर दिसतच नाही म्हणते अशी.
बर. हो हो. नाही.
आणि वाट चुकलेली असल्यामुळे तर यांच्या दोन्ही बंड्या त्या याच्यात गेल्या असत्या तर कोणीच वाचलं नसतं म्हणते.
हो.
अंधार, रात्रीची नऊ दहाची वेळ होती ती.
बरोबर.
तर त्यावेळेला त्या बंडी तो गडी जो होता तो चालवणारा, त्याला काहीच कल्पना नाही काहीच नाही. पण तो एक कुत्रा आला म्हणते तिथे.
हम्म.
कुत्रा येऊन तो एवढा भुंकायला लागला समोर, ब बा समोर बैलबंडीच्या, तो अडवला त्यांनी, रस रस्ता अडवला.
बन बंडीवर. हो हो. हो, अडवली बंडी, थांबा बा.
तर तो गडी उतरला खाली आणि त्या कुत्र्याला हाकलायला लागला की म्हणजे तो काही केला कुत्रा हा बाजूलाच नव्हता, हटूनच नव्हता राहिला.
हा. हो. हटतच नव्हतं.
तर त्याला राग आला, कुत्रा हटून नाही राहिला, याला उ- खाली उतरायचं आणि मारायचं याला, म्हणजे हा आपल्याला जाऊ देईल असं म्हणून तो खाली उतरला, तो कंदील घेतला त्यांनी असा, तर बस त्या कुत्र्याला टच होती म्हणते ती विहीर.
हो, जाऊ देईल बा. विहीर.
हां, होय सर.
हा, भुईसरी विहीरच दिसली त्यांना.
हां, तर ते एकदम म्हणजे त्यांच्या जीवाचं पाणी झालं की आज दोन्ही बंड्या सरळ त्या ह्याच्यात गेल्या असत्या, कोणीच वाचलं नसतं.
हा. विहिरीत गेल्या असत्या. कोणीच वाच
हां, म्हणजे त्या बैलबंडीत जेवढे काही लोक, दोन बैलबंड्याचा स्वयंपाक करून येतानाची गोष्ट आहे.
गोष्ट आहे वा.
हां, तर त्यांना वाचवलं. तर ते महा आणि तो कुत्रा विशेष म्हणजे दिसेनासा झाला म्हणते.
दिसेना.
हां
म्हणजे बाबाजी श्वानाच्या रूपानं तिथे दर्शन दिलं त्यांना.
हां हो हो. आणि आत्ता तुम्हाला सांगते, माग दो ही तर तीन चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
सांगा.
माझा भाचा, मी, आम्ही दरवर्षी पुण्यतिथीला येतो तिथे दर्शनाला, नारळी पौर्णिमेला.
अच्छा. हो, नारळी पौर्णिमा.
हां, तर उशीर झाला आम्हाला, घरूनच खूप उशीर झाला, म्हणजे एक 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 असं घरून यावेळेला चारही वाजले तर आम्ही निघायचंच होतो.
बर. हो. बर.
मी, माझी आई, माझी काकू आणि माझा भाचा, आम्ही तीन चार जणं गाडीमध्ये निघालो.
हो.
तर आम्ही रस्ता चुकलो. म्हणजे मा जो चुलत भाऊच होता माझ्यासोबत, तर त्याला सगळं सांगूनही तो रस्ता चुकला आणि आमची गाडी भलतीकडे भरकटली.
हो. बर.
म्हणजे जवळपास आम्ही शंभर किलोमीटर पुढे चाललो गेलो.
असं काय?
हो, काय केलं आम्हाला रस्ताच नाही सापडत, सापडेच नाही.
सापडेच. बर.
रात्रीचे जवळपास आठ वाजून गेले.
हो.
मग आता कसं पोचायचेच आम्ही.
तुम्ही पोहोचायचेच. बर.
म्हटलं मग मला बाया बाया आम्ही कोणीच, तो एक फक्त भाऊसोबत ड्रायव्हिंग करायला आणि हा एक भाचा होता, बाकी कोणीच नाही.
हो हो. बर.
भीती वाटायला लागली. बरं रस्त्याने अंधार, एकही गाव नाही सापडे आम्हाला. म्हणजे आमची गाडी कुठे भरकटली काय. तो म्हणे आपण रस्ता चुकलो म्हणे, आपण कुठल्या तरी जंगलाच्या मार्गी लागलो म्हणे आता, माझा भाऊ म्हणे.
काही कळेच नाही. हो. बर.
म्हटलं का रे असं कसं केलं तू, बाया बाया आहे, गाडी बंद पडली, किती प्रॉब्लेम.
हो.
त्या एवढ्या अंधारामध्ये नाही का एक म्हातारा आला, तुम्हाला सांगते, पांढरे शुभ्र कपडे घालून.
बर.
तो म्हातारा काडी त्याच्या हातात आणि पूर्ण रूप तुम्हाला सांगते लहानुजी महाराज प्रत्यक्ष.
हो. बर.
तो म्हातारा येऊन माहीत आहे एवढा अंधार, किर्र अंधार, काही तिथे लाईट नाही, काही नाही, काहीच नाही.
हो.
आमच्या गाडीच्या उजेडात तो आम्हाला दिसला आणि त्यांनी ती काडी घेऊन आम्हाला असं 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 केलं फक्त, म्हणजे ती काडी दाखवली आम्हाला.
हो. असं. हो, रस्ताच दाखवला जवळपास.
हो हो, बस ह्या रस म्हणजे एक काडीचं ॲरो के असं असं आपण हाताने म्हणत नाही का इकडून जा, त्यांनी काडीनी आपल्याला असं हे केलं आम्हाला.
हो हो. हो हो. दाखवलं.
आणि तो म्हातारा दिसेनासा झाला. हां, आणि आम्ही पंधरा मिनटात टाकरखेडला पोचलो, पंधरा मिनटात.
वा, पंधरा मिनिट.
हो, म्हणजे ही गोष्ट तर आत्ताची आहे, ही जस्ट ह्या दोन तीन वर्षातली आहे.
आताची अलीकडली आहे. पहा.
म्हणजे माझा भाचा आता नवीन पोरं कसे हे मानत नाही या गोष्टीला असं, पण तो तर म्हणजे तो सगळ्यांना इथून आम्हाला लहानुजी महाराजच दिसले होते म्हणते.
हो हो. दिसले.
हो, असं भयानक म्हणजे आहे.
साक्षात बाबाजी अजूनही आहे आणि श्रद्धा, भक्ती आणि विश्वास जर आपला दृढ असला तर बाबाजी त्याची प्रचिती मात्र भक्तांना देतच आहे.
हो हो. मला मला स्वतःलाही इतके आहे त्यांचे अनुभव. म्हणजे माझ्या मुलाचा लग्नाचा प्रॉब्लेम झाला होता, लग्न जमून नव्हतं राहिलं, तर खूप दुःखी झाली होती मी, म्हणजे त्याचं लग्न जमलं पाहिजे.
बरं. हो.
पण मला त्यावेळेला महाराजांनीच खूप म्हणजे हो हो सहाय्य केलं व्यवस्थित.
मदत केली, सहाय्य केलं
त्यांच्या त्यांची कृपादृष्टी आमच्यावर अजूनही आहे, निरंतर आहे.
आहे, निरंतर आहे.
हो, श्रद्धा आहे त्यांना, त्यां म्हणजे आमची श्रद्धा आहे.
तर हो, कुटुंबाची श्रद्धा.
आणि हो
तर ताई, तुम्ही जे काही आता हल्ली घडलेला जो अनुभव साक्षात्कार सांगितला तुमच्या आजींचा, आणि तो वाट चुकल्याचाच होता आणि तुमचा पण वाट चुकल्याचा, तर याच्यामध्ये तुम्हाला बाबाजींना जो मार्ग दाखवला काडीनं, अक्षरशः तुम्हाला दर्शन दिलं,
हो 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 हां हो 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 दिलं.
हो हो.
पण त्यावेळेस आपल्याला काही कळत नाही बाबाजी असावेत की कोण असावे, करू शकले नाही.
नाही नाही, नमस्कार नाही केला आम्ही तर. नाही नाही.
परंतु ते प्रत्यक्षात बाबाजीनंच तुम्हाला ते दर्शन दिलेलं होतं आणि वाट दाखवली.
हो हो, दाखवलं पंधरा मिनिटात सांगते तर.
वेळोवेळी काय करतात सद्गुरू आपले बाबाजी की आपल्या भक्तांना त्या त्या पद्धतीचं मार्गदर्शन करतात.
मार् मार्गदर्शन करतात.
फक्त अटूट श्रद्धा, भक्ती, विश्वास आपला पाहिजे.
हो हो, पाहिजे. हो हो
तर आज तुम्ही जे काय अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हो. धन्यवाद धन्यवाद.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.